मित्रांनो नमस्कार, आपलं या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, दुधाने तोंड भाजलं की माणूस ताकसुद्धा फुंकून पितो असे आपल्याकडे म्हण आहे. असा वाक्प्रचार आपल्या ग्रामीण भागामध्ये सगळीकडेच तो वापरला जातो. म्हणजे दुधाने जर तोंड पोळलं माणसाचं दूध पिता पिता तर दुग्धजन्य पदार्थ जे असतात ताक वगैरे ते थंड असतात, परंतु ते पिताना सुद्धा धास्ती वाटते आपल्याला का परत आपलं तोंड पोळेल का, तोंड भाजेल का, त्या अर्थाने ती म्हण वापरली जाते. तर मी जे काही बोलणार आहे त्यात आणि दुधाचा काय संबंध आहे हे थोडंसं विचार करायला लावणारा प्रश्न आहे मित्रांनो. आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि जे काही 400 प्लसच्या घोषणा करत होते, 370 प्लसच्या घोषणा करत होते, 45 प्लसच्या घोषणा करत होते महाराष्ट्रातली किंवा पूर्ण भाजपचे देशभरातले कार्यकर्ते, नेते, आणि मोठमोठ्याने त्यांचा <clears throat> आवाज आपल्या कानी पडत होते, आपकी बार 400 पार, आपकी बार 45+ वगैरे वगैरे. त्यांना शेतकऱ्यांनी म्हणा किंवा जनतेने म्हणा असा काही दणका दिला की त्यांचं तोंड जबरदस्त पोळलं आणि आता ते ताकसुद्धा फुंकून प्यायला लागले. आता त्याचं असं झालं, मध्यंतरी 2-3 दिवसापूर्वी एक बातमी ऐकण्यात आली की भाजपने जे काही महाराष्ट्र सरकारने शक्तीपीठ महामार्ग प्रस्थापित केलेला होता, नागपूर ते सिंधुदुर्ग गोवा, मोठी त्याची घोषणा होती, वाहवा चालू होती, ती जे वेगवेगळे तीर्थक्षेत्र जोडले जाणार आहे, माहूरगड, नांदेड, तुळजाभवानी, तुळजापूर, कोल्हापूर, हे जे काही मार्ग होते म्हणून त्याला शक्तीपीठ महामार्ग दिला होता. आणि तो महामार्ग रद्द करण्याच्या हालचाली महाराष्ट्र सरकार करत आहे अशी एक बातमी ऐकण्यात आली. किती खोटी किती खरी माहीत नाही. आणि दुसरी एक बातमी अशी ऐकली मित्रांनो की शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज हे महायुतीचं सरकार रद्द करणार, अशी त्या दोन घोषणा ऐकल्या. आता मी तुम्हाला कळलं असेल की दुधाने तोंड भाजलं माणूस ताक सुद्धा कसं फुंकून पितो, त्याला कारण ते म्हणजे सगळ्यात जास्त फटका ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी भाजपाला दिला आणि त्यांना जरा जागेवर आणलं, वठणीवर आणलं. शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं किंवा बेरोजगारांकडे दुर्लक्ष केलं तर आपली परिस्थिती काय होती. जरी तुम्ही काय सन्मान निधी देत असेल 2000, 6000, 12,000 काय देत असेल तरी त्यांनी शेतकरी खुश नाही. शेतकऱ्यांच्या मालाला भाव पाहिजे, त्यांच्या मुलांना नोकरी पाहिजे, पाण्याची व्यवस्था पाहिजे. जे काय वारंवार दुष्काळ पडतो, पावसाची अनियमितता आहे, जे काय आपण पीक पिकवतो शेतामध्ये त्याला जर रास्त भाव मिळाला नाही तर शेतकरी हवालदिल होतो आणि त्यांचे आर्थिक गणित कोलमडून जातात. वाढलेली प्रचंड महागाई, वाढलेली प्रचंड बेकारी, या सगळ्या याच्यातून जाता जाता शेतकरी वर्ग मेटाकुटीला येतो. आणि अशा काळामध्ये जर शेतकऱ्यांना नाराज केलं, बरोबर की नाही? आता तो महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग बनवायचा म्हणजे जमिनी हस्तांतरित करायच्या. काही जे काही शेतकऱ्यांकडे जमिनी आहे त्याचे मोठ्या मोबदला देऊन, मोठा पैसा देऊन ते हस्तांतर आपल्याकडं हस्तांतरित करायचा आणि त्याच्यावरून तो महामार्ग न्यायचा. आणि हे जे काय 5-6 जवळजवळ 12 जिल्ह्यामधून तो महामार्ग जातात असं महामार्ग जातो असं म्हणतात. आणि त्या महामार्गाला जे काही शेती लागणार आहे त्या शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध वाढतोय. काल 18 तारखेला कोल्हापूरमध्ये प्रचंड मोठा मोर्चा शेतकऱ्यांचा निघालेला आहे. म्हणजे जो काही विरोध होतो तीव्र होऊ राहिला. जसं समृद्धी एक्सप्रेसला समृद्धी महामार्ग झाला नागपूर ते मुंबई, त्या महामार्गाला सुद्धा प्रचंड विरोध झाला होता शेतकऱ्यांकडून. परंतु <clears throat> या महाराष्ट्र सरकारने प्रचंड त्याचा मोबदला देऊन 4-5% देऊन शेतकऱ्यांना पैशाचं लालच दाखवून शेतजमीन हस्तांतरित केली आणि तो महामार्ग पूर्ण झालेला आहे. परंतु त्यावेळेस त्यांना दणका बसला नव्हता निवडणुकीमध्ये, पण आजच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण शेतकरी भाजपच्या विरुद्ध गेला. त्यामुळे शेतकऱ्यांविरुद्ध पावलं उचलणं किंवा शेतकऱ्यांना नाराज करणे या सरकारला परवडणार नाही. कारण अवघ्या 2-3 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे आणि निवडणुकीमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर शेतकऱ्यांना नाराज करून उपयोगाचं नाही. ही जी काही खुणगाट महायुतीच्या सरकारने बांधलेली आहे त्यामधून हे पावलं कदाचित उचलले गेले असेल. आता ही बातमी किती खोटी किती खरी हे माहीत नाही मला, परंतु 2 दिवसापूर्वी त्या बातम्या येत होत्या, पेपरला पण आलेल्या, वेगवेगळ्या चॅनलवर पण आलेल्या का शक्ती महामार्ग हा रद्द होण्याच्या मार्गावर आणि शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज सरसकट माफ केलं जाणार, ह्या तर 2 घोषणा आहेत. त्याच्यामुळं मी ते म्हटलो मित्रांनो, शक्ती महापीठ महामार्ग तसा म्हणजे जे काही विकासाच्या दृष्टीनं ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात, महामार्ग आवश्यक असतात, रहदारी येणं जाणं, आपला माल शेतावरचा माल कमीत कमी वेळामध्ये आपल्या त्या बाजारपेठेपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे सडका म्हणा, रोड म्हणा किंवा जे चांगल्या प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहणं आवश्यक आहे आणि त्यासाठी या सगळ्या गोष्टी आवश्यक आहे. परंतु जी परिस्थिती आत्ताची उद्भवलेली आहे त्याच्यामुळं हे सरकार म्हणजे महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार शेतकऱ्यांना नाराज करू इच्छित नाही आणि ह्या महामार्गाला घातलेला प्रचंड विरोध, आता विरोधी पक्ष सुद्धा त्याला खतपाणी घालणार हे साहजिकच आहे. कोणत्याही गोष्टीचं भांडवल करणं किंवा हे जर शेतकरी आंदोलन करत असेल तर हे शेतकऱ्यांना ह्या सरकारविरुद्ध उभं करणं किंवा त्यांच्या मनामध्ये सरकाराबद्दल द्वेष निर्माण करणं हे विरोधी पक्षांचं कामच आहे आणि त्याच्यामुळं हळूहळू होऊ घातलेला विरोध प्रचंड होत आहे. या महामार्गाचे तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, 86,000-86.5 हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे. जवळजवळ 12 जिल्ह्यामधून हा महामार्ग जातोय. यासाठी जवळजवळ 27,500 एकर जमीन हस्तांतरित करायची आहे. त्यामुळं ह्याच्या शेतकऱ्यांचे एवढी मोठ्या प्रमाणात शेती नापीक होणार आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल होणं साहजिकच आहे. भलं तुम्ही त्याला मोबदला देणार आहे, परंतु एकदा शेती गेली म्हणजे शेती गेली, बरोबर आहे की नाही? हे सगळ्यामुळं याला विरोध होतोय आणि अनेक कारणं पण आहेत त्याच्याबरोबर. म्हणजे ह्या सगळ्यात मोठं कारण म्हणजे ह्या महामार्गाची खरंच आवश्यकता आहे का, हा पण त्याच्यावर उहापोह होतोय. कारण नागपूरहून म्हणजे काही वेगवेगळे सध्याचे महामार्ग चालू आहे, त्या महामार्गाला पर्याय हा महामार्ग ठरू शकत नाही. म्हणून म्हणजे जरी महामार्ग झाला नाही तरी हा मार्ग सुरळीत चालू आहे नागपूर ते सिंधुदुर्गपर्यंतचं, म्हणजे नागपूर ते वर्धा समृद्धी एक्सप्रेसपर्यंतच राहणार आहे. तिथून पुढे नागपूर ते जे काही वेगवेगळे मार्ग आहे, हैदराबादपर्यंत म्हणजे तुळजापूरपर्यंत महामार्ग तयार झालेला आहे, तिथून पुढचा तयार झालेला आहे. म्हणजे हा महामार्गाचा पर्यायी मार्ग आहे. म्हणजे असं काही नाही की त्यासाठी वेगळी जमीन घ्यावं लागेल, वेगळी हे करावं लागेल. ह्याच महामार्ग जर व्यवस्थित केला आहे तो महामार्ग तर शेतकऱ्यांच्या जे काही जमिनी घ्यायच्या आहेत त्या वाचू शकतील आणि शेतकऱ्यांचा रोष कमी होतील. म्हणून शेतकऱ्यांना नाराज करून आजच्या परिस्थितीमध्ये कोणतीही जरी विकासाची गोष्ट असेल तर ती हे सरकार करू शकत नाही. म्हणून मित्रांनो, ह्या महामार्गाला विरोध होतोय. आणि ती बातमी जी ऐकली मी ती की शक्तीपीठ महामार्ग आणि 2 लाख शक्तीपीठ महामार्ग रद्द होऊ शकतो आणि शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत कर्ज माफ होऊ शकतो. खरं खोटं माहीत नाही. विषय जर आवडलं तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.